संत तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून ओळख असलेले शिरीष_महाराज_मोरे यांनी आत्महत्या केली आहे. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी त्यांची जीवनयात्रा संपवली आहे. त्यांनी घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय का घेतला असे समस्त महाराष्ट्रात विचारलं जातंय. असे असतानाच आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या चार चिठ्ठ्या सापडलेल्या आहेत.
यातील पहिली सुसाईड नोट. प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय आणि सर्वच मित्रांनो, खरं तर युद्ध सोडून पळून जाणाऱ्या माणसाने मदत मागणे चुकीचं आहे. पण कृपा करून आई-वडिलांना सांभाळा. चांगलं स्थळ पाहून दीदीचं लग्न लावून द्या. माझ्या डोक्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर आहे. एवढा कर्जाचा डोंगर आई-वडिलांच्या डोक्यावरून उतरवा. कोणाचे किती रुपये आहेत हे वडिलांना माहिती आहे. तरीसुद्धा मुंबई सिंघवी सतरा लाख रुपये, बचत गट चार लाख रुपये, सोने तारण दोन लाख पंचवीस हजार रुपये, गाडी सात लाख रुपये, किरकोळ देणेदारी ऐंशी हजार रुपये. यातील गाडी विकून ती बाकी संपेल. त्यानंतर पंचवीस लाखाचे कर्ज उरतं. तुम्ही सर्वांनी थोडे थोडे करून आई-वडिलांना जपा. तुम्हाला वाटत असेल मी ते सहज फेडू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाही. मला माफ करा. आणि हो, आमची नवरीबाई, तिची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून चाललोय. खूप गोड आहे प्रियंका. मला तिला कधी वेळच देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा पहा, अन्यथा ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो. तुमचा शिर्या. यातील दुसरी सुसाईड नोट. प्रिय बाळा आणि सर्व परिवार, खूप कष्ट करा. आपली इकोसिस्टीम उभी करा. मला माफ करा. थांबू नका, लढत राहा. विजय आपला नक्कीच आहे. स्वतःला जपा. अधूनमधून वडिलांकडे लक्ष द्या. आयुष्याची इतिकर्तव्यता संपली समजून पूर्णविराम देत आहे. यातील तिसरी सुसाईड नोट. माझी लाडाची पिनू प्रियंका, खरं तर तुझा आता कुठं हात पकडला होता. आपलं आयुष्य आता कुठं फुलायला सुरुवात झाली होती आणि मी जातोय. तुझ्यासोबत थोडा काळ घालवायचा होता म्हणून तुला भेटून मग ही चूक करत आहे. मी हात जोडून माफी मागतोय. माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त अपराधी मी कोणाचा असेल तर तुझा आहे. तुला न्याय देऊ शकलो नाही. माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस. माझ्या प्रत्येक निर्णयात साथ दिलीस. मी हात सोडला तर माझी वाट पाहिलीस. माझ्या संघर्षात उभी राहणारी माझी सखे तू. माझ्या चांगल्या वेळेची हकदार होतीस. मला माफ कर. तुझी सगळं स्वप्न तोडून जातोय. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भारत दर्शन सुद्धा राहिलं, सगळंच राहिलं. मी काहीही न देता माझ्या झोळीत भरभरून दान टाकलंस तू.
तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस. खूप काही बोलता येईल, पण जप स्वतःला. एवढा काळ थांबलीस, आता मीच नसेल त्यामुळे थांबू नको. पुढे जा, खूप मोठी हो. आणि हो, खूप झाले कष्ट, आता वर्क फ्रॉम होम घे. माझ्याकडून खूप वेळा खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच आहो, शिरीष मोरे. यातील शेवटची चौथी सुसाईड नोट. प्रिय मम्मी, पप्पा, दीदी, काय लिहू? वयाच्या तीस वर्षापर्यंत आयुष्यात जे जे करायचं म्हटलं त्या सगळ्यात तुम्ही पाठीशी उभे राहिले. जे मिळवण्यासाठी कितीतरी वर्ष लागतात ते तुमच्या पाठिंब्यामुळे काही वर्षातच मिळवलं. तुमच्यामुळेच इथवर पोहोचलोय. माझ्यामुळे तुम्हाला आयुष्यात कधीच मान खाली घालावी लागली नाही. एवढं सुंदर जगलो. मला जन्म दिलात, घडवलं, पाठीशी उभे राहिलात. पण जेव्हा मी तुमच्यासाठी उभा राहायला पाहिजे नेमका तेव्हाच तुमचा हात सोडून जातोय. कधी कधी सर्व मिळून सुद्धा माणूस युद्ध हरतोच. मीही थांबत आहे, याचा दोष सर्वस्वी माझाच आहे. तुम्हाला एकटं टाकून चाललोय. मला माफ करा. तुमचाच पप्प्या.